नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
वळूयात सविस्तर बातम्यांकडे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये काम करणाऱ्या परंतु सध्या कर्तव्यावर नसलेल्या एका लाडक्या भावाच्या विरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालना येथील आरडीसी शशिकांत हदगल यांच्या केबिनमध्ये रात्रीच्या वेळी घुसखोरी करून फायलींचं चित्रीकरण केल्याप्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी. पाहुयात.
राज्य सरकारनं लाडक्या बहिणींसाठी योजना आणल्यानंतर लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना आणली होती आणि या योजनेच्या माध्यमातून सुशिक्षित बेकार असलेल्या तरुणांना विविध शासकीय आस्थापनांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी नोकऱ्या दिल्या होत्या. अशीच एक नोकरी करणाऱ्या एका लाडक्या भावानं जालन्यात एक वेगळाच पराक्रम केलाय. सागर भगवानपुरी असं या लाडक्या भावाचं नाव असून तो जालना येथील आरडीसी अर्थात निवासी उपजिल्हाधिकारी कार्यालयात नियुक्तीवर होता. मात्र त्याचा कार्यकाळ संपलेला होता आणि नऊ ऑक्टोबर रोजी रात्री दहाच्या सुमारास त्यानं जालना येथील आरडीसी कार्यालय, जे की मी आता सध्या उभा आहे, सध्या या पदाचा चार्ज हा शशिकांत हदगल साहेबांकडे आहे. मात्र यापूर्वी या ठिकाणी महाडिक म्हणून आरडीसी नियुक्त होते आणि अनुदाना जे अतिवृष्टी अनुदानाची यादी उशिरा दिल्याच्या कारणावरून त्यांची जिल्हाधिकाऱ्यांनी तडकाफडकी बदली केली. मात्र त्यानंतर हा जो आहे लाडका भाऊ हा नऊ ऑक्टोबर रोजी रात्री सव्वा दहा वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात आला. इथून त्याने चाव्या घेतल्या आणि चाव्या घेऊन आपण पाहू शकतो हे जे दालन आहे आरडीसी यांचं, या दालनात प्रवेश केला आणि तेथील आरडीसी यांच्या टेबलवर असलेल्या काही फायली चाळल्या. त्या फायलींचे फोटोग्राफ्स सुद्धा त्यांना त्याच्या मोबाईलमध्ये घेतले. हा सगळा प्रकार घडल्यानंतर जेव्हा वरिष्ठांच्या कानावर गेला त्यावेळेला जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या आदेशानं येथील जे महसूल सहाय्यक आहेत राहुल देशपांडे यांना प्राधिकृत अधिकारी म्हणून फिर्याद देण्यास सांगण्यात आलं आणि त्यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात या प्रकरणात फिर्याद दिली आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र नुकतंच या ठिकाणी नियुक्त असलेले आरडीसी यांची बदली झाल्याने आणि त्यानंतर एक कर्तव्यावर नसलेला लाडका भाऊ या ठिकाणी येऊन हे सगळं करतो, रात्रीच्या वेळी चाब्या घेऊन विना परवानगी फायली चाळतो, फायलीचे फोटो घेतो. नेमका त्याचा उद्देश काय होता आता याचा पोलीस तपास करत आहेत. मात्र या लाडक्या भावाचा हा पराक्रम आता जिल्हाभरात चर्चेला जात आहे. Sahil Patil, M C N news, Jalna.
महावितरणाच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे मागील दोन दिवसांपासून पत्रकार आमिर खान आणि सुनील भारती उपोषणाला बसले होते. मात्र आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट टाकण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. जालना येथील पत्रकार सुनील भारती यांनी महावितरण कर्मचारी यांना अपमानास्पद वागणूक दिली होती. या प्रकरणात त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार करून संबंधित विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र या प्रकरणात महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पाठराखण केली आहे. त्यानंतर दहा ऑक्टोबरपासून पत्रकार अमीर खान आणि सुनील भारती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते. आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या दोघांची भेट घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हा विषय टाकून संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले आहे. त्यानंतर त्यांनी जलप्राशन करून आमरण उपोषण मागे घेतलंय.
सर, आज काही पत्रकारांनी उपोषण उपोषणाला बसले होते, आज तुमच्या हस्ते उपोषण सोडले, काय मागणी आहे आणि काय शब्द दिला तुम्ही?
आमचे तरुण मित्र पत्रकार सन्मान्य अमीर भाई, आमचे दुसरे तरुण पत्रकार भारती, हे दोघेही गेल्या काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. या एम एस सी बीच्या अधिकाऱ्याने त्यांना वर्तणूक चांगली दिलेली नाही आणि त्याचा अपमान झाला, त्यांना निलंबित करा म्हणून ते उपोषणाला होते. मला जेव्हा माहीत पडलं, आमचे मित्र विजय सकलेचा असेल, आमचे पत्रकार मित्र बेग साहेब असेल, यांनी सूचना केली की आपण इथं भेट द्या. भेट दिल्यानंतर मी दोघांची समजूत काढ काढलेली आहे. कालच आमची भारतीय जनता पार्टीची एक मॅरेथॉन बैठक औरंगाबादमध्ये झाली आणि दोन दिवसानंतर मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आपली जी भावना आहे अमीर भाई आणि भारती साहेबांचा, ती भावना आपण त्यांना कळवणार आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी ही मागणी मी करणार आहे. आणि माझ्या मताला माझा माझा ऐकून त्यांनी उपोषण विड्रॉल केला, त्याबद्दल मी दोघांचा मनापासून आभार.
एकीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सभापतींची आरक्षणाची सोडत जवळ आलेली असतानाच आता जालना शहर महानगरपालिकेनं आपली अंतिम प्रभाग रचनेची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे आता भावी नगरसेवक देखील कामाला लागलेत. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जालना शहर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं निवडणूक आयोगाच्या मान्यतेवर वेबसाईट, त्याचबरोबर जालना शहर महानगरपालिकेचे अंतिम प्रभाग रचना यादी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या प्रवेशद्वारामध्ये भिंतीवर चिटकवून प्रसिद्ध करण्यात आली आहे, जेणेकरून ही यादी सर्वांच्या निदर्शनास येईल आणि सर्वसामान्य नागरिकांना देखील ही यादी वाचता येईल. या दृष्टिकोनातून ही वेबसाईट प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे आता त्यांना शहरातील भावी नगरसेवक आणि पक्ष कार्यकर्ते कामाला लागलेत.
आमदार अर्जुन खोतकर यांनी काल दिल्लीत भाजपचे नेते जे पी नड्डा यांची भेट घेतली. या भेटीमध्ये जी माहिती नड्डा यांच्या कानावर नव्हती ती माहिती त्यांच्या कानावर घातल्याचं सांगत रावसाहेब दानवे यांचं नाव न घेता त्यांना चिमटा घेतलाय. शिवाय जालना जिल्ह्याच्या विकासासाठी आपण केंद्राकडून निधी आणण्यासाठी प्रयत्नशील असून पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्ग जालन्यापर्यंत आणण्यासाठी मंत्री नितीन गडकरी यांची देखील भेट घेतली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
भाऊ, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अगोदर जिल्हा अतिवृष्टी बाधित यादीत नव्हता, पण तुमच्या प्रयत्नामुळे तो अखेर त्या यादीमध्ये गेलेला आहे. जिल्ह्यातील आठही तालुके याचा समावेश या यादीमध्ये झालेला आहे. आता दोन ऐवजी तीन हेक्टरचे पंचनामे होणार आहे. मात्र अशामध्ये तुमची एक दिल्लीवारी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जिल्ह्याच्या मदतीसाठी काही मागणी वगैरे दिल्ली मध्ये केलेली आहे का?
मुळामध्ये ही गोष्ट खरी आहे की काही अडचणीमुळं आपला पहिल्या यादीमध्ये येऊ शकला नाही, परंतु जिल्ह्यातले सर्वच आमदार, मी असेल, नारायण कुचे असतील, लोणीकर साहेब असतील, हिकमतदादा असतील, आम्ही सर्वांनी मिळून यामध्ये प्रयत्न केला आणि माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, माननीय शिंदे साहेबांची भेट घेतली, दादांची भेट घेतली आणि यामध्ये आपला जिल्हा त्यामध्ये बसवायला लावला. मला असं वाटतं की आठचे आठ तालुके हे पूर्णपणे त्या यादीमध्ये या ठिकाणी आले. शेतकऱ्याला मदत मिळावी यापेक्षा दुसरं समाधान काय असू शकतं आणि ते समाधान आम्हाला या ठिकाणी निर्णयामुळे झालेलं आहे. राहिला दुसरा प्रश्न की तुम्ही दिल्लीच्या संदर्भामध्ये आता लोकांनी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे लोकप्रतिनिधी म्हणून, त्यामुळं ज्या काही योजना जनतेपर्यंत नेता येतील त्या सर्व योजनाच्या संदर्भामध्ये भेटीगाठी या ठिकाणी सुरू आहेत. मी माननीय गडकरी साहेबांची भेट घेतली, माननीय नड्डा साहेबांची भेट घेतली, अजून अनेक मंत्र्यांच्या भेटीगाठी मी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि जालना जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या योजना कोणत्या पद्धतीने आणता येतील या संदर्भाने हा पुरेपूर प्रयत्न मी या पाच वर्षामध्ये विकासात्मक बाबीतून करणार आहे, राजकारण यामध्ये करणार नाही.
जे पी नड्डा यांची सुद्धा तुम्ही भेट घेतलेली आहे, तर जिल्ह्यातील राजकारणाविषयी किंवा तुम्हाला जोही काही राजकीय मतभेद किंवा त्रास झालेला आहे या संदर्भात काही तक्रारी केलेल्या आहे का?
तर खरं तर नड्डा साहेबांची माझी भेट वेगळ्या कामासाठी होती, परंतु वेळ होता भरपूर बोलायला, त्यामुळे त्यांनी प्रचंड वेळ दिला आणि जिल्ह्याचं संपूर्ण माझ्याकडून समजून घेतलं. जिल्ह्यातली पूर्ण सामाजिक स्थिती, राजकीय स्थिती, जवळपास बराच कालावधी आमच्या गप्पा झाल्या आणि मलाही एवढ्या मोठ्या व्यक्तीला भेटून एक समाधान झालं आणि माझ्या जिल्ह्यातल्या खड्याना खड्याची माहिती मी त्यांच्या कानावरती त्या ठिकाणी टाकलेली आहे.
जी माहिती त्यांच्या कानावर नव्हती तशीही माहिती मी त्यांच्या कानावर टाकलेली.
नागपूर सॉरी आपलं संभाजीनगर पुणे महामार्ग जो आहे तो जालन्यापासून घेण्यात यावा अशा प्रकारची मागणी तुम्ही गडकरी यांच्याकडे केलेली आहे. काय त्या संदर्भातली माहिती आहे, काय मागणी केली?
यापूर्वीही मागणी मी केली होती आणि आताही कालही मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. परंतु कालच्या मागणीमध्ये अत्यंत सकारात्मक अशा पद्धतीनं माननीय गडकरी साहेबांनी त्वरित सर्व अधिकाऱ्याला सूचना केल्या की असा हा पुणे संभाजीनगरचा हा मार्ग हा तातडीनं जालन्यापर्यंत आणि समृद्धी मार्गाला या ठिकाणी जोडण्याच्या संदर्भात त्यांनी सूचना केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की ते पूर्णतः पूर्णत्वाकडे या ठिकाणी जाऊ शकेल.
भाऊ, आज शिवसेना ठाकरे गटाचे संभाजीनगर येथे हंबरडा मोर्चा निघतोय. सरकारनं शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी आणि सरसकट कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी.
नाही, आता ते कसं आहे, माननीय देवेंद्रजी, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांनी यांचा हंबरडा मोर्चा होण्याच्या अगोदरच एकतीस हजारापेक्षा अधिकचे पॅकेज शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहे. मला असं वाटतं की तो मोर्चा आता खुश झालेला आहे, मागण्यासारखं काही झालं नाही. त्यांनी आता अगोदर जाहीर केला म्हणून मोर्चा कदाचित काढतील, परंतु तसा त्यांना काही प्रतिसाद त्या ठिकाणी मिळणार नाही.
जालना तालुक्यातील माळशेंद्रा आणि राममूर्ती येथील तीन रोहित्र गेल्या अनेक दिवसांपासून खराब झालं होतं. मात्र आज वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी महावितरण कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिल्यानंतर तात्काळ रोहित्र उपलब्ध करून देण्यात आलं. जालना तालुक्यातील माळशेंद्रा आणि राममूर्ती येथील तीन रोहित्र गेल्या अनेक महिन्यांपासून जळाले आहेत. मात्र महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून रोहित्र उपलब्ध करून देण्यास टाळाटाळ होतीये. आज अखेर वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी महावितरण कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला. त्यानंतर तात्काळ महावितरण प्रशासनानं तीन रोहित्र उपलब्ध करून दिले आहेत. रोहित्र उपलब्ध करून दिल्यानंतर विजय लहाने यांनी महावितरण अधिकारी आणि कर्मचारी यांचे आभार देखील मानले आहेत.
विशुभाऊ, शेतकऱ्यांच्या काही समस्या होत्या, डीपी मिळत नव्हती, आज अखेर तुमच्या प्रयत्नामुळे डीपी मिळाली, काय सांगाल?
एक महिन्यापासून हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये माळशेंद्रा इथं त्यांच्या शेतामध्ये वीज पडली होती डीपीवर आणि डीपी बंद पडली होती. त्यांना वारंवार वायरमॅनशी यांची चर्चा केली, त्या कधी ते वायरमॅन म्हणजे मी गाडीहून पडलो असं कारण दाखवून त्यांनी नंतर त्यांचं आता काहीतरी आंदोलन चालू होतं, यांचं कर्मचाऱ्याचं काहीतरी आंदोलन होतं, त्याचा संप होता, त्याच्यामुळे त्यांनी असं काही कारण दाखवून लोकांना टाळाटाळ केली. पण आता दहा दिवसापासून डायरेक्ट पाणी उघडलेलं आहे आणि आता मालाला पाणी भरण्याची लोकांची टाइम आहे आणि शेताला मालाला पाणी भरायसाठी लोक माला त्याचे सुकून चालले होते, शेतकरी ते त्यांनी खेटा घालत होते. तसंच आम्हाला या ठिकाणी कॉल केला शेतकऱ्यांना. आता हे राममूर्तीचे यांच्या गावामधला तसाच विषय होता, यांची गाव ठाण्याची डिप्पी, हे सरपंच आहे राममूर्तीचे आणि आमचे वंचित बहुजन आघाडीचेच कार्यकर्ते. त्याच्यानंतर प्री पिंपळगाव होते, त्यांच्या गावाच्या गाव ठाण्याच्या दोन डिप्प्या होत्या आणि आमच्या माळशिंद्रेचे शेतामधल्या डिप्प्या होत्या. असे दोन ते तीन गावाचा या ठिकाणी विषय होता आणि इथले अधिकारी त्याला टाळाटाळ करत होते. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी ताबडतोब यांचा फोन केला आणि आम्ही धावून आलो आणि इथले आम्ही त्या एम एस सीचे मेन अधिकारी जे आहे खिलारे त्यांना कॉल केला. त्यांना सांगितलं आम्ही ठणकावून की बाबा ताबडतोब डीपी मिळाली पाहिजे आणि आज आम्ही समजा इथं डीपी नाही दिली तर आम्ही इथंच आज ठिव्या म्हणून बसू. आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही बघतो करतो. मी आम्हाला बाबा तुम्हाला आमदार खासदारांना जर कधी कॉल केला तर मी ताबडतोब डीपी उपलब्ध करून देईन. आम्हाला दोन आणि चार दिवस का सांगता? आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता आणि त्यांना डीपी आम्हाला आता नाही दिली तर आम्ही त्यांना इशारा दिला होता या ठिकाणी आम्ही तुमच्या ऑफिसला टाळा ठोकू म्हणून. पण त्यांना आम्हाला इथले अं, <clears throat> आपले पुंगळे मामा म्हणून आहे त्यांनी आम्हाला कॉपरेट केले त्या ठिकाणी. त्यांना ताबडतोब दुसरीकडून कोण ऍडजस्ट करून या तिन्ही गावाला डीपी या ठिकाणी दिले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याने अं, आमचे या ठिकाणी समाधानी झालेली आहे आणि आम्ही त्या मामाला सुद्धा धन्यवाद देतो, बाबा असंच कॉपरेट करा, कारण आमदार खासदाराचे रस्ता बघू नका, कारण शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आता पहिला या ठिकाणी आमचा माल शंभर टक्के शेतकऱ्याचा वायाला गेलेला आहे. आता इकून तिकून काही कोणता माल झाला त्याच्यामुळे.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.